भाजपा भाजपा महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते, मुंबई महानगरपालिकेतील माजी नगरसेवक, सुधार समितीचे अध्यक्ष भालचंद्र शिरसाट साहेब आपल्याबरोबर आहेत. शिरसाट साहेब, Loknirbhidमध्ये आपलं स्वागत आहे.
हां, नमस्कार.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला जागा कमी आल्या, पराजय पत्करावा लागला. जो नारा देऊन सरकारनं चारसो पार असा नारा दिला होता त्याच्यावरती तो काय पूर्ण तो झाला नाही. त्या काय ज्या उणिवा होत्या त्या उणिवा येत्या विधानसभेमध्ये कशा भरून काढणार?
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी एक फेक नरेटिव्ह पूर्ण देशभर चालवला. संविधान बदलणार, संविधान बदलण्याचा कुठलाही विचार नव्हता. संविधानात ज्या सुधारणा झाल्या आहेत, आजपर्यंत ज्या सुधारणा झाल्या आहेत, मेजॉरिटी सुधारणा काँग्रेसच्या काळात झाल्या आहेत. संविधानात सुधारणा करणं वेगळं आणि संविधान बदलणं वेगळं. संविधान बदलायची कोणाची ताकद नाही, संविधानामध्ये त्याची कुठलीही तरतूद नाही. परंतु संविधान बदलणार, चारशे पार केल्यावर संविधान बदलणार असा खोटा प्रचार करून जो फटका सर्वसाधारण दलित समाजामध्ये भारतीय जनता पार्टीला पडला, तो निश्चितपणे विधानसभेला आता तो प्रश्न मागे पडलेला आहे. लोकांच्याही लक्षात आलेला आहे असं काही संविधान बदलणार नाहीत. केंद्रामध्ये सरकार स्थापन झालेलं आहे आणि विधानसभेत संविधान बदलण्याचा प्रश्न येतच नाही. नंबर एक. नंबर दोन, जे मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी धार्मिक तेढ निर्माण करणं, कुठेतरी भारतीय जनता पार्टी आली, मोदीजी आले म्हणजे एका विशिष्ट समाजाला, अल्पसंख्याक समाजाला भीतीपोटी, दबावापोटी जगावं लागेल अशी तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला, लोकांच्या लक्षात आलेला आहे की ज्या ज्या स्कीम केंद्र सरकारने राबवल्या आहेत, राज्य सरकारने राबवल्या आहेत, आता लाडकी बहीण योजना आहे, याच्या स्कीमचा लाभ देताना कुठलाही भेदभाव या सरकारने केलेला नाही. सर्वांना त्या स्कीमचा लाभ मिळालेला आहे आणि आमच्या मुस्लिम महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळालेला आहे. त्यामुळे हे जे फेक नरेटिव्हवरती जी अतिशय कमी मतं, ज्या थोड्याशा फरकाने महाविकास आघाडी जिंकली, महाविकास आघाडी जिंकली, ती लोकांना फसवून जिंकली. आता ते फसवणं शक्य नाही आणि त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचा विजय हा निश्चित आहे.
नरेटिव्ह विचारामुळे लोकसभेमध्ये फटका पडला, तो फटका विधानसभेच्या निवडणुकीत पडणार नाही. साहेब, एक त्या धामधूम लोकसभेच्या धामधुमीमध्ये भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा बोलले होते की आम्हाला आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज नाही. ह्याच्यावरती काय फरक पडला?
मला वाटतं जे पी नड्डाजी जे बोलले त्याच्याबद्दल तेच सांगू शकतील, परंतु आमच्या सर्वांची मातृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. त्यामुळे मुलाने एखादी चूक केली तर आई ती पोटात घालते, आई त्याला शिक्षा देत नाही.
आता घाटकोपरच्या एक दोन दोन दिवसापूर्वी मी मनसेचे विभागाध्यक्ष संदीप कुलते यांची एक इंटरव्ह्यू घेतली होती. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असा भाजपावरती आरोप केला आहे, भा घा घाटकोपरचं आणि भाजपाचं राजकारण म्हणजे आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते.
संदीप कुलते जन्मापासून घाटकोपरमध्ये राहतात, त्यांनी घाटकोपर पाहिला आहे, मीही घाटकोपर पाहिलेला आहे. जेव्हा घाटकोपरमध्ये इमारतीचा पुनर्विकास झाला तेव्हा सगळ्यात पहिली संदीप कुलतेंची बिल्डिंग उभारली गेली. स्वतःची बिल्डिंग उभारली, स्वतः मोठं घर घेतलं. त्यावेळेला त्यांना कुठलाही प्रश्न पडला नाही. इन्फ्रास्ट्रक्चरचं काय होणार त्यांनी विचारलं नाही, किंवा त्या नवीन पुनर्विकसित इमारतीमध्ये गेले पंधरा वर्ष ते राहत आहेत, त्यांनी या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल कुठलंही आंदोलनसुद्धा केलेलं नाही. अशा वेळेला या संपूर्ण म्हाडा वसाहतीमध्ये म्हाडामार्फत, महाराष्ट्र शासनामार्फत नवीन पाण्याची लाईन टाकण्यात आली. कारण पूर्वीची लाईन ही म्हाडाची लाईन होती, जी जुनी होती, वारंवार ठिकाणी गंजलेली असल्यामुळे तिथे गळती होत होती. ती लाईन रद्द करून नवीन लाईन टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न म्हाडामध्ये येणार नाही. आज म्हाडा वसाहतीमध्ये चोवीस तास पाणी आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी घाटकोपर पूर्वेला आहे. दुसरी गोष्ट, मलनिस्सारण वाहिनीसाठी महापालिकेला म्हाडाने पैसे वर्ग केलेले आहेत आणि महानगरपालिका आपण कंत्राटदार नेमून संपूर्ण नवीन मलनिस्सारण वाहिनीचं जाळं म्हाडा वसाहतीमध्ये करते आहे. ते काम प्रगतीपथावर आहे. तिसरी गोष्ट, रस्ते. जेव्हा कुलथेंची इमारत झाली तेव्हा त्यांनी रस्त्यासाठी काही जागा सोडली का हो? जिथे तिसाच्या ठिकाणी ऐंशी शंभर लोक आलेत, रस्ते तेवढेच आहेत. पूर्वी लोक साधारणतः गाडी घेत नसत, आता गाडी घेण्याचा कल वाढलेला आहे. दुचाकी असेल, चार चाकी असेल, निश्चितपणे पार्किंगची समस्या ही अख्ख्या मुंबईभर आहे, मोठ्या शहरामध्ये जगभर आहे.
तुम्ही जगामध्ये गेलात, सिंगापूरमध्ये नवीन गाडी आपण घेऊ शकत नाही, जोपर्यंत तुम्ही पार्किंग दाखवत नाही तोपर्यंत गाडी घ्यायला परवानगी नाही. असे प्रश्न जे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आहेत त्याचा वेगळा विचार करायला पाहिजे, त्याबाबत धोरण ठरवायला पाहिजे. आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी याबद्दल वारंवार विचार करतायत आणि एक धोरण ठरलं, त्या धोरणाचा लाभ पूर्ण देशाला होईल आणि त्याचा लाभ पंतनगरला होईल. इकडच्या स्थानिक आमदाराने पार्किंगसाठी वेगळं काही करावं असं काही सूचना असेल ती सूचना त्यांनी द्यावी. केवळ दोषारोप करणं, केवळ ब्लेम गेम हे मनसेचं काम आहे. ते कुलथे करतायत, कुलथेंकडे कुठला पर्याय असेल त्यांनी सांगावा, त्या पर्यायाचं निराकरण पाठपुरावा करून ते सोल्युशन आम्ही सर्वजण मिळून, म्हणजे पक्ष बाजूला ठेवा, भारतीय जनता पार्टी नाही, पंतनगरमध्ये मीही राहतो, कुलथे राहतात तर मीही राहतो. त्रास जो कुलथेंना आहे तो मलाही आहे, प्रत्येकाला आहे, आणि म्हणून सर्वपक्षीय पुढाकार घेऊन आम्ही तो सोडू, पण त्याला सोल्युशन सांगावं.
त्यांनी अजून मुद्दा मांडला होता की घाटकोपरचे जे आमदार आहेत पराग भाई शाह ह्यांना नगरसेवकाची कामं काय आहेत, आमदाराची कामं काय आहेत किंवा खासदाराची कामं काय आहेत हे माहीत नाही. ते फक्त गार्डनला, उद्यानांना, उद्यानाची दुरुस्ती, त्यांना टाईल्स लावणे ह्याच्यापर्यंत ते मर्यादित आहेत.
ज्या पक्षाचा आमदार नाही, नगरसेवक नाही, ज्या पक्षाचा खासदार नाही, त्या पक्षाच्या एका विभाग प्रमुखाने, अध्यक्षाने, शाखा अध्यक्षाने शिकवावं अशी वेळ भारतीय जनता पार्टीवर आलेली नाही. भारतीय जनता पार्टी जेव्हा एखाद्याला निवडून आणते तेव्हा त्याला प्रशिक्षणही देते. आमदार पराग शाह यांना सर्व कामाची कल्पना आहे. ते स्वतः नगरसेवक होते, नगरसेवक म्हणून त्यांनी पाच वर्ष काम केलं आहे, आमदार म्हणूनही त्यांची आता पाच वर्षाची टर्म संपत आलेली आहे. त्यामुळे सर्व कामं त्यांना माहीत आहेत. घाटकोपरचा विकास, मोठे मोठे प्रकल्प घाटकोपरमध्ये राबवलेत आणि त्याचं श्रेय एकट्या आमदारांना जात नसलं तरी भारतीय जनता पार्टीचं सरकार, आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पूर्ण टीम, खासदार, आमदार, नगरसेवक यांची टीम, घाटकोपरमध्ये आज जे प्रोजेक्ट चालले आहेत, छेडानगर जंक्शनला होणारी वाहतूक कोंडी, त्यासाठी निर्माणाधीन असलेला नवीन पूल, घाटकोपर पूर्व पश्चिम जोडण्यासाठी घाटकोपर बी एस टी डेपोपासून थेट घाटकोपरला एल बी एस रोडला क्रॉस करून जाणारा रेल्वेवरचा उड्डाण पूल, विद्याविहारचा पूर्व पश्चिम पूल, कितीतरी मोठी मोठी कामं घाटकोपरमध्ये सुरू आहेत. मेट्रोचं काम सुरू आहे, मेट्रोचं काम झपाट्याने होत आहे, काही वेळामध्ये मेट्रो पूर्ण होईल. ही सगळी कामं गेल्या पाच वर्षात सुरू झालीत. भारतीय जनता पक्षाच्या सरकारमधील सर्व वरिष्ठ आमदार, खासदार, नगरसेवक सर्वांचा त्यात हातभार आहे. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे, मनसेने काय केलं? कुठलं आंदोलन तडीस नेलं, काय केलं? कुठेतरी एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी आंदोलन केलं असेल, कुठेतरी एखाद्या हॉलवरती एखाद्या बिल्डरचं नाक दाबण्याचं आंदोलन केलं, त्याचं तोंड उघडलं, त्यांनी नाक नाकावरचा चिमटा काढून टाकला, नाक दाबणं बंद केलं. तेव्हा माझं म्हणणं असं आहे की नाचता येईना अंगण वाकडे त्यांनी शिकवू नये भारतीय जनता पक्षाला.
नाचता येईना अंगण वाकडे अशी मनसेची परिस्थिती आहे. त्यांनी जी आंदोलनं केली त्या आंदोलनातून काही निष्पन्न झालं नाही असा स्पष्ट आरोप भालचंद्र शिरसाट यांनी केला आहे. Loknirbhidसाठी कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, मुंबई.